हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीचे औचित्य साधून टिंबर एरिया सांगली येथे गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी आणि हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना संभाजी भिडे म्हणाले, छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्यानंतर भगवा झेंडा, देश आणि धर्म यासाठी जी तळमळ पाहिजे ती फक्त स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यात दिसून येते. हिंदुत्वाचा धगधगता निखारा म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व त्यांची शिवसेना. आज महाराष्ट्राला व देशाला अशाच प्रखर देशाभिमान असणाऱ्या नेत्याची गरज निर्माण झाली आहे. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली, ते मी माझे भाग्य समजतो. यावेळी प्रसाद रिसवडे, अनिल शेटे, मनोज साळुंखे, नितीन कोरे, गजानन मोरे, संजय जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, रवींद्र वादवणे, अरुण वाघमोडे, प्रदीप निकम, शांताराम शिंदे उपस्थित होते.